शुभ सकाळ मित्रांनो, मी विजय खुरे, Mohit Films Baramati या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करतो.
तर मित्रांनो, आपण मिशन 360 या अंतर्गत आता ह्या गावात आलो, कुठल्या?
Mahimangad.
Mahimangad. आणि आता आम्ही महिमानगडावर जाणार आहे. हो का इथं दिसतोय.
तर चला मित्रांनो, आपल्याला पाठीमागे Mahimangad दिसतोय, आम्ही महिमानगडाकडे वाटचाल सुरू करतो.
आणि हो, इथनं शिंगणापूर पण दिसतंय, एकदम छोटस टोक दिसतंय, तुम्ही बघू शकता.
ही होय बारकं
पण तुम्हाला मला वाटतंय ते कळायचं नाही, पण ते शिंगणापूरच आहे.
चला तर मग करूयात आजचा ट्रॅक Mahimangad.
Mahimangad.
चला, फॉलो मी.
Pusegaon Goregaon road सोडून आतमध्ये आलो मित्रांनो, दहिवडी रोड. येताना बरंचसं कन्फ्युजन झालं, गडाव कुठनं जायचं, गडाव कुठनं जायचं. पण किल्ले Mahimangad प्रतिष्ठान, Mahimangad फाउंडेशन यांनी किल्ल्याकडे जाणारे बरोबर पाट्या लावल्या, त्याच्यामुळे काहीच अडचण येत नाही. या जाऊया.
हो, तिथून आज तिकडे खाली रोड जातो पांगरीला, 10 किलोमीटर पांगरी आहे. पांगरीला इथनं गेलं ना की फलटण दहिवडी रोड लागतो. तुम्ही डायरेक्ट तिकडे फलटणला जाऊ शकता, इकडे दहिवडीला जाऊ शकता.
इकडे जायचं असतं त्यांना पुढे तिकडे
त्यांची
मंदिरापासून थोडं वरती आलो मित्रांनो. चढण थोडीशी स्ट्रेट आहे, पण गड छोटासा आहे. निम्म्या गडावर आलं की वाटायला लागले मला तर.
सर, तुम्ही काय एक ऑब्झर्व केलं का?
ऑब्झर्वेशन काय नेहमीप्रमाणेच गड दिसतोय की.
इथं बघा की झाडं किती येडे बाबा.
हा हा यार, आपण आता एवढं गड किल्ले करतोय, प्रत्येक गडा एक विशिष्ट जंगली लाकडं इकडे वेगवेगळे जातीची म्हणजे झाड आहेत. तिथे येडपटाची झाडं चक्क दिसली. खरंच ह्या किल्ल्याचं जरा वैशिष्ट्य वेगळं दिसतंय.
आम्ही जवळजवळ आता 10-15 गड होत आलो आमचं, पण कुठंच असं कुठल्याच गडावर एवढं येडे बाबळे नव्हत्या. ह्या गडावर येडे बाबळे लय होते. माती आहे इथं, हे बघा अगदी माती आहे.
हो, विशेष आपण जे गडाच्या पायथ्याशी गाव पाहिलं ना, त्या गावाचं नाव Mahimangad आहे आणि त्या गडाच्या नावावरूनच त्या गावाचं नाव Mahimangad पडलं असेल. त्याच्यामुळं गड सुंदर दिसतोय बरं का, म्हणजे बांधकाम दिसतंय अजून, पण पावसाळ्यात आलोय तरी उन्हाळ्याचा फील येतोय.
पडझड झाली
वातावरण जरा हा पडझड खूप झाली,
लय असं असं वाटतं की हा जीर्ण झालं.
जीर्ण आता पडतोय का काय.
हा रिस्की आहे बरं काही, पावसाळ्यात तर 100% रिस्की आहे. हो काही सगळी दगडी आहेत ना पडले तिथं.
वरून आले तटबंदीच असताना आले दगडी.
हा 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 ते
ठीक आहे मित्रांनो, जसं जसं आम्हाला काय काय तुम्हाला दाखवता येईल असं दाखवत दाखवत आम्ही वरती येतो. चला पाय घसरतात बरं का, खडी आहेत बारक बारक, सावधगिरीने या. मित्रांनो, हा किल्ल्याचा पहिला बुरुज. प्रत्येक गडाप्रमाणे याही गडाचा दरवाजा हा गोमुख प्रकारचाच आहे. पूर्ण पडले बांधकाम, जीर्ण अवस्था आहे. पहिल्या बुरुजात थोडंसं पुढं आलं की इथं पहिला दरवाजा, मेन दरवाजा आहे, महादरवाजा पूर्णच पडला, म्हणजे काहीच नाही, फक्त थोडंसं अवशेष राहिल्यात.
लय पडत आहे.
तर तुम्हाला मी दाखवतो पुढे. महादरवाजाची अवस्था आपण पाहिली जाता की पाहून वरती आलोय. माझ्या पाठीमागे एक मंदिर दिसतंय, ते कशाचं मंदिर आहे काय आहे ते मी तुम्हाला तिथे जाऊन दाखवतो. या मारुतीचं मंदिर आहे. मूर्ती हे शिवकालीनच वाटते. जवळ पाहूयात. मंदिर पाहून झालेलं आहे. आता आपण काय करूयात, गवत बिवत उगवलं त्याच्यात, म्हणजे असं काय पावसाळ्यात जर पाणी साठलं तर त्यात पाणी साठलं असं काय म्हणजे मित्रांनो, जो आपल्याला दरवाजा दिसला त्यातून बाहेर आल्यानंतर ही गडाची तटबंदी दिसते. तुम्हाला जसं म्हटलं होतं मी की गड तुम्हाला वरती आल्यानंतर दाखवतो, पण मित्रांनो या गडावरती दाखवण्यासारखं काहीच नाही, सगळं जीर्ण अवस्था झालंय. म्हणजे अगदी कशाचा अवशेष आहेत हे सुद्धा सांगणं कठीण झालं. फक्त पाण्याच्या टाका ज्या आहेत ते व्यवस्थित आहेत. तर आता बऱ्यापैकी आपला गड पाहून झालाय. एक स्पॉट आला तेवढा मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तिथंच आपला ब्लॉग संपवून आपण परत करणार. मित्रांनो, आपण तो चोर दरवाजा पाहून आलो बघा. मी नाही का आतून बाहेर गेलतो, त्याला चोर दरवाजा म्हटलं जातं. ती गडाची तटबंदी आहे. आणि थोडंसं पुढं आल्यानंतर माझ्या मागे एक कबर दिसते. मी पहिल्यांदाच गडावरती कबर पाहिली, कोणाच्या काय आहे असं काही उल्लेख नाही. तर चला आपण आता जाऊयात त्या बाजूला किल्ला बघायला. मित्रांनो, हे जे समोर तुम्हाला दिसतंय ना, हे ह्या गडावरून त्या गडावर संदेश देण्यासाठी एक ठिकाण आहे की त्याच्यावर काय विजय झाला काय झालं तर गवताच्या गंजी पेटवल्या जायच्या आणि त्याच्यावरून संदेश दिला जायचा. तिथं आता झेंडा लावण्यासाठी त्याचा उपयोग होतो.
मित्रांनो, गड तसा तर पाहून झालाय. तुम्हाला या गडाचा इतिहास सांगतो. हे ज्यावेळेस महाराज आग्र्याहून आले ना, त्यावेळेस ज्यावेळेस माणदेश महाराजांनी ताब्यात घेतला आणि ह्या भागाचं संरक्षण करायसाठी म्हणजे गडाची निर्मिती केली महाराजांनी किंवा जिंकून घेतली, त्यातला हा Mahimangad. मित्रांनो, या गडावरती 75 महार आणि रामोशी होते. त्यांनी ह्या गडाचं रक्षण देखभाल केली आणि त्याच बरोबर ह्या भागातील सर्व प्रदेशाची सुद्धा त्यांनी राखण केली. असा या गडाचा छोटासा इतिहास आहे. मित्रांनो, गड हा पाहून झालेला आहे. आता आपण थोडासा इकडला प्रदेश बघून खाली निघणार. मित्रांनो, गड पूर्ण पाहून झालाय. आता आपण निघालोय नवीन ब्लॉग नवीन गडावरती. मित्रांनो, हा गड कसा वाटला ते सांगा मला. जेवढा पण दाखवता आला, जेवढा पण इतिहास थोडाफार माहित होता ते मी तुम्हाला सांगितलाय. तर चला जाऊयात. जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो. चला भेटूयात पुढच्या ब्लॉगवर.